व्यसनाधीन नातवाने धारदार हत्याराने वार करून आजोबाला जखमी केल्याची घटना दक्षिण शिवाजीनगर गोसावी गल्ली सांगली येथे घडली. या प्रकरणी मनोहर फत्तुमल नरसिंगाणे वय 61 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून नातू हर्ष नितीन नरसिंगाणे वय 22 याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचा संशयित हा नातू असून दोघे दक्षिण शिवाजीनगर गोसावी गल्ली सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादीचे चप्पल दुकान तर नातवाचे कापड दुकान आहे. मात्र नातवास दारूचे आणि इतर व्यसन आहे. 11 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता फिर्यादी या संशयित आरोपी यांनी कारण नसताना शिवीगाळ करून उजव्या हातात लाकडी दांडके आणि कोणते तरी धारदार हत्याराने फिर्यादीच्या उजव्या हाताचे फोरआर्म्स आणि उजव्या कानाच्या पाठीमागे मारून फिर्यादीस जखमी करून पळून गेला आहे. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून नातवाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.